महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भरधाव कार थेट दुकानात शिरली. टिळक रोडवरील महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स दुकानात रविवारी पहाटे 3च्या सुमारास ही घटना घडली आहे. क्रेन बोलावून कार बाहेर काढण्यात आली आहे. या प्रकरणी चालकावर गुन्हा दाखल केला आहे. शौकत बेड असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. अधिक माहितीनुसार शौकत बेड याचे रविवारी पहाटे 3च्या सुमारास कारवरील नियंत्रण सुटल्यानं गाडी फुटपाथवर चढली आणि महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स दुकानात शिरली. या दुकानातील साहित्याचं नुकसान झालंय. चालकासोबत त्याचे दोन मित्र देखील गाडीत होते. चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता का, अशी विचारणा पोलिसांना केली असता त्यांनी चालकानं मद्यप्राशन केलं नसल्याचं सांगितलं. दरम्यान सोशल मीडियावर अपघातानंतर एक मेसेज व्हायरल झाला. त्यामध्ये चालकानं कार भरधाव चालवून ती दुकानात घातली. नंतर परस्पर क्रेन चालकाला बोलावून दुकानातील कार काढत असताना नागरिकांनी संबंधित दुकानदाराला माहिती दिल्याचं मेसेजमध्ये नमूद केलंय. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.